चोवीस फेब्रुवारीपासून जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथे महासिद्ध महाराज यांच्या यात्रेला प्रारंभ होत आहे. आपल्यासोबत गाडगे साहेब आहेत, ते या संस्थांचे विश्वस्त आहेत, सचिव आहेत. काका, काय सांगाल, ही जे धानोरा महासिद्ध महाराजांची यात्रा आहे, ही यात्रा नेमकी केव्हापासून सुरुवात झाली, काय सांगाल या यात्रेबद्दल?
ते असं निश्चित असं सांगता येणार नाही, परंतु ही यात्रा बऱ्याच म्हणजे काळापासून सुरू आहे. एक एकोणीसशे आठ या यात्रेचा फोटो आमच्याकडे आता सध्या उपलब्ध आहे. इंग्रजकालीन फोटो आहे तो. आणि त्याच्या अगोदरपासून केव्हापासून भरली हे आमच्या म्हणजे आजोबांनी किंवा आमच्या वाडवडिलांनी कोणीच सांगितले नाही. ही यात्रा शेकडो वर्षापासून भरत आहे.
अ, खरं तर या यात्रेसाठी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. आपण हे जे संस्था आहे, या संस्थांच्या माध्यमातून सर्व भाविक भक्तांसाठी आपण कशा प्रकारे त्या वेळेस सुविधा उपलब्ध करून देता?
भक्तांकरता तर इथं दो दोन तीन निवास भक्तनिवास आहेत. संत एकनाथ महाराज भक्तनिवास, संत ज्ञानेश्वर भक्तनिवास आणि स तुकाराम श्री श्रीराम महाराज भक्तनिवास असे तीन भक्तनिवास आहेत. त्यां इथं भक्तांकरता राहण्याकरिता. आणि ते जे भंडारे वगैरे समजा इथं होत असतात त्याच्याकरता त्यांना इथं स्वयंपाकाचे भांडे वगैरे उपलब्ध असतात. आणि इथं म्हणजे सर्व मोठं हे पटांगण मोठं असल्यामुळे दोन एकराचा जवळपास परिसर आहे, त्याच्यामध्ये त्यांना भंडारे करता येतात. इथं असं अशा प्रकारे आहे सोयी.
अ, या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. आपल्या मनातील ज्या मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होत असतात. काका, हे जे संस्थान आहे आणि संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व हा सर्व कारभार पाहिला जातो, तर हे जे महासिद्ध महाराज आहेत यांच्याबद्दल तुम्ही काय सांगसाल?
हे कसं निश्चित असं आपल्याला म्हणजे कसं की हे कुठून आले, काय आले, हे याचा जो उल्लेख आहे आमच्याकडे मंदिरामध्ये जुनी जुने एक ओवी ओव्याची एक हे वही आहे. त्या वहीच्या आधारे आम्ही असं सांगू शकतो की बा हे ते उज्जैनकडून आलेले आहेत आणि केव्हा आले याचा त्याच्यामध्ये काही उल्लेख नाही आहे. स त्यावेळेस कसे जुने हे होते आमचे लोक, जुनी जी मंडळी होती त्यांना तेवढं काही हे म्हणजे हे नव्हतं, लिहिता वाचता येत नव्हतं, पण त्यांनी साध्या भाषेत असं लिहून ठेवलेलं आहे ओवीबद्दल की बा हे उज्जैनकडून आलेले आहेत आणि शेकडो वर्षापासून समजा इथं आलेले आहेत. महापुरुष होतेच ते. आणि इथं समजा त्यांचं त्यावेळेस समजा इथं वास्तव्य त्या काळापासून आहे.
अ, नक्कीच अ, महासिद्ध महाराज इथे येणारे जे सर्व भाविक असतात ते सर्व जाती धर्माचे असतात. तर काका, याबद्दल आपण काय सांगाल? या ठिकाणी येणारे सर्व जे लोक असतात, सर्व भाविक भक्त असतात, ते आपल्या गावातील या लोकांच्या ठिकाणी कसा आपल्याला प्रतिसाद भेटतो, सर्व भाविक भक्तांच्या ठिकाणी आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो?
भाविक भक्त तर म्हणजे खूपच येत असतात इथं. म्हणजे जुन्या काळापासूनच इथं येणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. आणि ही जी आमची यात्रा आहे, यात्रा ही शेकडो वर्षापासून भरत आहे आणि पूर्ण जिल्ह्यातलंच आमचं श्रद्धास्थान आहे. आणि तालुक्यातून तर समजा आहेच, परंतु पूर्ण जिल्ह्यात, जिल्हाभर, महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रातून, इतर जिल्ह्यातून, अमरावती, अकोला, इकडून जळगाव जिल्हा, बाजूला खा हे मध्य प्रदेश, हे कशा अशा प्रकारचे सर्व लोक इथे येत असतात. त्यांचे काही समजा हे असतात, कोणत्या अडीअडचणी असल्या किंवा समजा त्यांना काही कोणतं त्यांचं दुःख असलं, ते निवारण इथं महासिद्ध महाराजांच्या मंदिरात येऊन ते काही दिवस, एक एक महिना, सव्वा महिना असे राहून आणि मग त्यांचं ते हे दुःख त्यांचं निवारण होत असते.
अ, येणाऱ्या माघ पौर्णिमेपासून या यात्रेला प्रारंभ होणार आहे. आपण लोकांना काय आवाहन करताल?
आणि काय आता इथं कसं आता यात्रेत येणाऱ्यांना सर्व येणाऱ्यांचं सर्व स्वागतच राहील आणि त्यांनी इथं यावं, तर त्यांचं समजा जे काही हे असेल, त्याच्या त्यांच्या काही मनोकामना असतील, त्यांनी देवाच्या समोर समजा सांगाव्या आणि त्यांच्या त्या व्यथा इथं समजा दूर होतातच. इथं महासिद्ध महाराजांच्या जवळ त्यांच्या त्या ते जे हे असतील ते पूर्ण होतील.
येत्या चोवीस फेब्रुवारीपासून महासिद्ध यात्रेला या ठिकाणी सुरुवात होत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून सर्व भाविक भक्त येतात. तर गाडगे काकांनी सांगितलं की सर्व भक्तांनी या ठिकाणी यावं. येथे आल्यानंतर आपल्या मनाला प्रसन्नता वाढते आणि आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या यात्रेमध्ये अ, सहभागी व्हावं, महासिद्ध महाराजांचं दर्शन घ्यावं असं आवाहन सुद्धा त्यांनी भाविक भक्तांना केलं आहे. Adhunik Kesariसाठी सागर कुमार झनके, महासिद्ध संस्थान, धानोरा, जळगाव जामोद.